गुरुवार, सप्टेंबर 25 रोजी आमदार अनंत नर यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये रुग्णालयाच्या कामकाजाचा आणि तेथील समस्यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. डॉक्टर नीलम अंद्राडे, संचालक, वैद्यकीय शिक्षण या देखील बैठकीला उपस्थित होत्या. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: आमदार अनंत नर यांनी रुग्णालयातील विविध अडचणींवर लक्ष केंद्रित केले. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला खालील समस्या तातडीने सोडवण्याचे निर्देश दिले. रुग्णांसाठी सुविधा: रुग्णांना योग्य आणि त्वरित उपचार मिळावेत. कर्मचाऱ्यांच्या समस्या: डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवणे. रुग्णालयाची व्यवस्था: आवश्यक यंत्रसामग्री, औषधे आणि स्वच्छतेची व्यवस्था सुधारणे. कामगारांचे हक्क: कंत्राटी कामगार आणि सुरक्षा रक्षकांच्या वेतनासह इतर आर्थिक हक्कांचे प्रश्न त्वरित मार्गी लावणे. आमदार अनंत नर यांचा निर्धार. बैठकीच्या शेवटी आमदार अनंत नर यांनी जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातील नागरिकांना उत्तम आरोग्यसेवा देण्याची आपली जबाबदारी असल्याचे सांगितले. रुग्णालयातील सर्व सुविधा उच्च दर्जाच्या असतील, यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.